खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मरळ या माशाची, गोड्या पाण्यातला मासा आहे हा, या माशाची तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे. तर मी इथं मरळ 1 किलो घेतलेले एकदम फ्रेश, तर एकदम स्वच्छ धुवून बघा असं एकदम पाणी निथळून काढलेलं आहे. तर हे पीस मी तळून घेणार आहे, त्याच्यामुळे हे बाजूला ठेवलेले आहेत आणि हे बाकीचे हे पीस आहेत याचे मी रस्सा बनवणार आहे. हे पीस हे बाजूला ठेवलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण आता तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर एक मोठा कांदा मी चिरून घेतलेला आहे, तो भाजून घेते छान एकदम. हे असा आपण कांदा एकदम खरपूस असा भाजून घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकलं होतं, ते काढून घेते. याच्यानंतर हे ओलं नारळ आहे, हे असे बारीक काप करून घेतलेले, अर्धा नारळ आहे, तर तो पण मी भाजून घेणार आहे. थोडंसं तेल सोडून घेते, पटकन भाजला जाईल आपलं नारळ. हे ओलं नारळ पण आपलं भाजून झालेलं आहे. हे असं भाजून घ्यायचं, थोडं थोडं काढून घेते हे पण प्लेटमध्ये. नंतर हे एवढा तेजपत्ता आहे, थोडे 2 चमचे धने आहेत, 2 विलायची, एक मोठी विलायची, थोडं दालचिनीचा तुकडा, शहाजिरे आणि थोडं लवंग, जावित्री हे घेतलेलं आहे. तर हे पण आपल्याला असंच कोरडं भाजून घ्यायचं आहे. खमंग असा सुगंध सुटलेला आहे, काढून घेते. याच्यानंतर एक टोमॅटो असा लांब कापून घेतलेला आहे, तो पण आपल्याला थोडंसं हे करून घ्यायचं, भाजून घ्यायचं. थोडंसं तेल टाकून घेते त्याच्यात पण. हे अशा प्रकारे आपले टोमॅटो पण झाले, काढून घेते. तर हे आपलं सर्व साहित्य भाजून तयार झालेलं आहे. परत आणखी तेलामध्ये फ्राय करायचंच आहे आपल्याला, त्याच्यामुळे थोडंसं अर्ध कच्चं भाजलेलं आहे. तर हे थंड होऊ देते, तोपर्यंत 1-1.5 इंच आल्याचा तुकडा असा कट करून घेतलेला आहे, हिरवा मसाला करून घेते. नंतर एक गड्डी लसणाची आहे, हे 3 हिरव्या मिरच्या आहेत आणि कोथिंबीर.
वाटून घेते हे. तर हे असं अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं आहे. तर आपलं आता हे ओल्या नारळाचं वाटण हे आपल्याला वाटून घ्यायचं. ते बघा, हे अशा प्रकारे नारळ आणि कांदा, टोमॅटो आणि खडे मसाले याचं वाटण आपल्याला तयार झालेलं आहे. तर हे काढून घेते. तर आपण आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्या पीसला जरा हळद, मीठ आणि आल्या लसणाची पेस्ट टाकून मॅरिनेट करून घेऊ. तर हळद टाकते मी थोडीशी, नंतर मीठ टाकते, 1 चमचा मीठ टाकते. नंतर हे आल्या लसणाची पेस्ट टाकते. थोडंसं लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, आणि हा सुहानाचा fishcurry मसाला आहे तो थोडासा वापरते, अर्धा चमचा. दुसरा कोणता असेल तुमच्याकडे तर तो पण वापरू शकता तुम्ही. आणि अर्धा लिंबाचा रस हे पण टाकते याच्यामध्ये, पिळून घेते. लिंबाच्या ऐवजी तुम्ही आमसूल किंवा मग कोकम किंवा दही वगैरे याचा पण वापर करू शकता. हे पूर्ण अर्धा लिंबू मी पिळून घेतलेला आहे. तर आता हे छान हाताने मी असं लावून घेते पूर्ण पीसला. हे अशा प्रकारे आपण आता हे पूर्ण पीसला लावून घेतलेलं आहे, मॅरिनेशन केलेलं आहे. एक 10-15 मिनिट आपण ठेवून देणार आहे. तर आता हे ग्रेव्हीसाठी आपल्याला रश्श्यासाठी वापरायचे पीस आहे, त्याला पण थोडंसं हळद मीठ लावते मी, ते या ताटामध्ये काढून घेते. हे अर्धा चमचा हळद टाकते, थोडंसं लाल तिखट याला पण, थोडासा fishcurry मसाला, नंतर थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर, आणि मीठ टाकते थोडं, अर्धा चमचा. ह्याला आलं लसूण लावणार नाही मी, फक्त हे असंच फक्त हळद, मीठ आणि मसाला याच्यामध्ये फक्त घोळसून घेणार आहे हे पीस. लिंबाचा रस थोडासा, तर हे अशा प्रकारे हे फिशच्या या तुकड्याला पण मी हळद, मीठ, मसाला लावून घेतलेला आहे. हे आपण बाजूला ठेवून देऊ थोडंसं, कारण आपल्याला हे फिश अगोदर फ्राय करून घ्यायचे. तर हे फ्राय करण्यासाठी आता आपल्याला कोटिंगसाठी रवा घेतलेला आहे. थोडंसं याच्यामध्ये fishcurry मसाला मिक्स करते, थोडीशी हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, लाल तिखट, अवघे थोडंसं मीठ. हे छान मिक्स करून घ्यायचे. तर आपल्याला एकदम फ्राय करायचे नाहीत, शालो फ्राय करायचे आहेत आपल्याला. त्याच्यामुळे उगी तव्यावरच मी खालीवर करून घेणार आहे. हे असं इकडं तवा गरम करायला ठेवला, तेल टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे. तर आता हे एक एक पीस आपण उचलून हे असं कोट करून घेणार आहे रव्यामध्ये असं छान, आणि शालो फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर दोन दोन पीस टाकते मी. अशाच प्रकारे दुसरं पण. तर आता लगेच दुसऱ्या बाजूने पण परतून घेते याला. हे असं अगदी थोडंसं तेल टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता आणखी थोडं तेल टाकून दुसरे आपल्याला करायचे आहे. हे साईडला घेतलेलं आहे मी तेलाचं निथरायला, आणि थोडं कच्चा असेल तर ते पण भाजून निघतं, त्यामुळे हे साईडला ठेवून घेते. दुसरे टाकून घेते पीस आता. हे अशा प्रकारे हे आपण पूर्ण हे फिशचे हे पीस फ्राय करून घेतलेले आहेत. बघा एकदम छान गच्च एकदम झालेले आहेत आणि छान असे शिजलेत पण. आणि त्याचबरोबर हे आपण ग्रेव्हीसाठी लागणारे हे काढले होते पीस, हे पण आपण थोडेसे फ्राय करून घेतलेले. तर आपण आता याच्यासाठी रस्सा बनवून घेऊ. तर भांडं गरम करायला ठेवलेलं आहे मी, त्याच्यामध्ये आता तेल टाकून घेते. टाकते 2 चमचे तेल टाकून घेते.
तेल गरम झालेलं आहे आपलं आता. बघा, त्याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण आणि कोथिंबीर, हिरवी मिरची याचं वाटण टाकून घेते. त्याला छान फ्राय करायचं, चांगला सुगंध येईपर्यंत एकदम. हे ओल्या नारळाचं वाटण आहे ते टाकून घेते मी. तुम्हाला जसं दाटसर पाहिजे असेल तसं वाटण टाका. छान मिक्स करून एकदम चांगलं तळून घ्यायचं याला पण. 2 मिनिटचा तेलावर परतून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये हे काळं तिखट, हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि fishcurry सोहानाची हे टाकून घेते. ते पण छान मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं तेल सुटीपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे तेलावर. आहो, तर हे 5 मिनिट झालेलं आहे. बघा आपल्या मसाल्याला किती छान एकदम तर्री आलेली आहे, मस्त एकदम. तर आपण आता जेवढा दाटसर पाहिजे तसा रस्सा टाकून घेऊ. हे मिक्सरचं भांडं मी विसवून घेते. थोडीशी माशाची भाजी पातळ छान लागते, त्याच्यामुळं थोडंसं पाणी टाकते. बघा हे अशा पद्धतीनं. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं मॅरिनेट करते वेळेस अर्धा चमचा परत आणखी याच्यामध्ये मीठ टाकते. हे अशा प्रकारे इतकं असं मी पातळ ठेवलेलं आहे. परत थंड झाल्यानंतर आणखी हे भाजी घट्ट होते, त्याच्यामुळं थोडंसं पातळ ठेवलं. आता ह्याला छान उकळी येऊ द्यायची आणि त्याच्यानंतर हे आपण पीस टाकून देणार आहेत त्याच्यामध्ये. हे बघा छान आपल्या भाजीला आता कड आलेली आहे. तर या वेळेला आपल्याला आता याच्यामध्ये हे माशाचे पीस टाकून द्यायचे. हे तोंडामुळे माशाला चव येते म्हणतात, त्याच्यामुळे हे तोंड वापरते मी. खात नाही आमच्यात कोणी त्याला, पण उगे रश्श्याला चव येण्यासाठी म्हणून टाकते.
आई, आई.
हो.
हे ते गोल गोल करून का?
तर याला आता हलवायचं नाही आपल्याला, 1-2 मिनिट फक्त आपल्याला याला शिजू द्यायचे. ते 5 मिनिट झालेलं आहे, गॅस बंद करते. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. बघा किती छान कट आलेला आहे आपल्या भाजीला, एक नंबर एकदम खूप छान झालेली आहे. टेस्ट करून बघितली आहे मी, काढून दाखवते तुम्हाला. हे अशा प्रकारे आपलं हे मरळ माशाचं रस्सा भाजी आणि हे थोडेसे फ्राय केलेले आहेत पीस, ते तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीनं हे माझी भाजी तयार आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.